नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री हो का गायूला घेऊन, गायूचं दोन फोटो घावलेले आहेत. तर सर्वांना मेरी क्रिसमस.
मेरी बर्थडे.
ती बघा, गायू काय घावलेला आहे, पण गायूचा फोटो हा
बर्थडे. पप्पे.
पप्पे. बघितलं का, ती काय दाखवते बघा. एक मिनिट, ती दाखवते. इतकं खुश झालंय आता आज. तर हे बघा.
ये को गायू दादा.
गायू दादा बघितलं का? त्याला दोन फोटो घावलेत.
टोपी पहना है. गायू टोपी पहनी है, दादा टोपी पहना है. मेरा वाला.
हा, तर तुम्हाला सांगते मी काय म्हणायचं आहे. गायूचे दोन फोटो घावलेले आहेत, दोन फोटो अशा आहेत. तर ती ती किती छोट आहे.
बहुत छोटी है.
तिला क्रिसमसमध्ये आपण पाठवलेलं का नाही जम्मूमध्ये असताना, आणि ती टोपी लावलेला आहे. हा तो बोलो.
ये गायू छोटा बीबी.
ऐका. ये तर राजश्री गेली होती ना. नमस्कार भाऊ बहिणीनो, ते सगळं बघतोय बसून. तर राजे आता गायू किती मोठी झाल्या बघून घ्या. किशा, उधर देख एक बार. मेरी क्रिसमस बोलो, बोलो.
ये खत्म हो गई.
हा. तर आता ती स्वेटर आहे आतून आणि पिलूचा ड्रेस घालून बसलेली आहे. तर तुम्हाला मी दाखवते, दोन फोटो टाकते. तर दोन फोटो किती मोठे आहेत बघून घ्या. ती छोटीशी आहे ना. तर चला, हे फोटो आहेत ना दोन घावली मला. आता माझे मोबाईल हँग होत राहतात ना. मग किती क्यूट आहे बघा. 2022चे तिघं पण गेले होते जम्मूमध्ये, ह्याला दिलखुशमध्ये. तर ते फोटो आहेत. व्हिडिओ तर ऑलरेडी टाकलेले आहेत यूट्यूबवर. तर बघा, किती सुंदर, किती क्यूट छोटीशी होती, आता किती मोठी झाली गाय. हो मम्मा आहे हो.
ये एक ही मम्मा है, दो मम्मा नहीं है.
बघितलं, <laughs> एक ही मम्मा आहे. तर बघितलं ना, गायू लहान असताना कशी होती.
छोटा.
नोव्हेंबरमध्ये आणलेलं तिला, ऑक्टोबर.
हाथ पर हाथ पर अंगूठी पहना है ये वाली.
अंगुठी?
हाँ.
मम्माने ना?
हाँ, नहीं, मम्मा ने नहीं, इसने.
बेबीने.
हाँ, बेबी ने.
हे बेबी. ते मी लहान बघा, गायू काय दाखवते तुम्हाला. तर गायू किती लहान होती, आता किती मोठी झाली बघून घ्या. 2022चे आहे ना ते व्हिडिओ असेल तो. 2022चा फोटो आहे हा. 2022चा फोटो आहे. 2000 आता 24 आहे, संपत आलेला आहे. नवीन वर्ष लागल आपलं आणि पुराण ह्या आता डिसेंबर शेवटचा महिना आहे, थोडे दिवस राहिले, 4-5 दिवस. तर गायू किती मोठी झाली बघितलं का? बघता बघता ताईंना पण असं कमेंट करतात ना, गायू आता खूप दिवस बघितलं नाही. त्या ताई पण कॉल, कुणी पण असं मावशी, बहिणी अशा खूप दिवसातनं बघितलेत ना, तर म्हणतात गायू किती मोठी झाली आहे बघता बघता. तर बघा, मला पण आश्चर्य वाटते. सोनू तर इतका बघतो ना. एक व्हिडिओ आहे असा, मी टाकू शकत नाही. त्याच्या 3 मिनिटाचा आहे, ते आंघोळ करतानाचा आहे लहानपणाचा.
तो व्हिडिओ इतका छान आहे, त्याचा आवाज तुम्हाला ऐकू शकते, पण तो व्हिडिओ टाकू नाही शकत, म्हणजे कपडेच नाही ना. बकेटमध्ये इतकं छान खेळतं, इतकं छान. तर अकरा म्हणजे चोरून पाणी पितंय मला चोरून. ए, थोड़ा मुंह दिखा देना, अभी बड़ा कितना हो गया है वो भी तो देखने दे. हाँ, ये देखो, मैं कह, ए पिलू, हट जा. कितना बघून घ्या, गायू किती मोठं झालंय बघा. किशा, देख रही है नहीं तू अभी? हाँ, डिलीट नहीं मारते, बॅक कर, बॅक कर. नहीं, ऐसे नहीं करते. तर बघा, किती मोबाईल चालवायचं हे वगैरे सगळं येतं तिला. ओय, सब डिलीट कर देगी ना, कुछ नहीं मिलेगा. देख फिर, लय काय चालू करत असती. बघा बघा, ती कसं बोलते बघा. हा, संपवलं तिनं, पळवलं. लय बोलत असती. तर इथं मला शाळेत हे लागलं, महाभारत बघायला लागलेत, रामायण. ती 8 वाजले ना, तर बरोबर लागतं. चला, मी झोपली आज, खूप झोपले, म्हणजे खूप झोपले. मी 7:45ला आत्ता उठले आणि तुम्हाला सांगायचं, ती फोटो दाखवला तर लय खूप हे झालं. मग आठवणीत म्हणून टाकून ठेवायचं आहे का नाही? मोबाईल माझा हँग होत असतो, स्टोरेज नाही व्हिडिओ बनवून बनवून, त्यामुळे ना मोबाईलमधनं डिलीट करते ना सगळे जो, म्हणून टाकावं लागतं यूट्यूबवर. तर चला, हा, सास फुलायला लागली बघा झोपून 7:45ला. ही तर खूप काही मोठी एक घटना झालेली आहे, मी सांगू नाही शकत एवढं. बघू टाईम बघून थोडासा. चांगली ज्या व मुलीबद्दल झालं आहे, मुली 8 वर्षाच्या मुलीसोबत, तर काही सांगू शकत नाही, एवढी मोठी घटना झालेली आहे. तर चांगली इथं मोठ्या न्यूजमध्ये पण गेलेलं आहे. खूप जवळ माझ्या तीन चार क्वार्टर सोडून इथंच आहे. त्यामुळे तुम्हाला लवकरच माहिती देईन मी. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.